तर मंडळी, गुड मॉर्निंग समद्याला. आणि माझा दादा उठलाय आणि छोटू बाहेर गेलाय. छोटू कधी गेलाय रे बाहेर? आत्ता गेलाय का? होय. आता एवढा आतरण घडी मारली हो मी. छोटू, इथंच आहेस तू? तर मंडळी, माझा छोटू बाहेर गेला नव्हता. हो का, इथंच आहे. हो का, ह्या रगामध्ये लपून बसलाय. हो का, हो का, हे छोटूचा. हो का, हो का, हो का, हे छोटूचा. हो का, हो का, हो का. कधी करायला शेवा? ए लेकरा, उठ उठ. <laughs> हे सुटकी हाय. ये सरक तू लेकरू आहे खाली. रगच आहे म्हणाली मी. छोटू बाहेरच गेलंय म्हणाली तर हो का, इथं आहे माझं छोटू. येऊ का, येऊ का, येऊ का, येऊ का, येऊ का, येऊ का. आणि गपचूप बसलंय लेकरू ग माय, गपचूप बसलंय. रग आहे म्हणून असं ह्याला धरून, हो का, असं धरून, असं धरून फेकून टाकावं लागते ह्याला. दाखवू तुम्हाला कोणतं लेकरू आहे? हो का, ही चिंगरी पुंगरी आहे. हो का, ही चिंगरी पुंगरी. हो का, हो का, येव का, येव का, भोंगरी आहे ना, भोंगरी. येव का, तिकडं दाख कॅमेरा, तिकडे कर, तिकडे कर. हाय म्हणा, हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण, हाय. हात कर, हात कर. नाही कशी म्हणली ग. हाय म्हण, हाय हाय. भोगली आहेस तू, भोगली आहेस तू. रगात कोण लपलत? छोटू. आब्राम नाही, तुझं नाव छोटू हाय. ह्याचं नाव छोटू हाय, ह्याचं नाव आब्राम हाय. तर ह्यानं काय म्हणतंय, नाव काय रे तुझं म्हणलं का, आब्राम म्हणतंय. ह्याचं नाव आहे त्याला, ह्याचं नाव आहे ना बाप्पा. आणि बाप्पा हे आता 2 वर्षाचे होते ढिंगरी माझी. अच्छा, का बरं लपून बसेल तीस माय? का बरं लपून बसेल ती? सुटली आहे टिपरू पिपरू तसेच आहे नाकाला तोंडाला. का बरं उचलतीस माय तू असे झोपलतीस, लपून झोपलतो खरं? हा, तुम्ही लपाय शिकला कधीपासून? आत्तापासून. कसे बोलते बघा, आत्या आत्ता म्हणाले, आत्ता. का म्हणाले दादा, का म्हणाले हे ना? कसं लपून बसेल का दादा हे ना रे? आणि एक बारनी रगच हाय म्हणून तंगी काकील्या ह्याला तुडवून गेलती एक बार. तर झोपीतल्या लेकराला ह्याला तोंडावर झापले रगनी, तर तुडवून गेली आहे.
नाही दादा, तसंच केलती का तुम्ही? आणि मी रगच आहे म्हणून एक बार असं घेतल्यावर रग असं हे आणि घडी कराय गेल्यावर मध्ये लेकरू होत असं बोलाले. हे रग जर असं फुकार राहत्यात की झोपल्याला बी कळणामध्ये लेकरं, बारकी बारकी लेकरं कुठं कळत्यात कळणार मी छोटू एवढं तर एवढं ह्यानं जरा मोठं तर हाय, ह्यानं लई बारीक असताना केलती. उठता उठा बोंगला तुम्ही बोंगलं बोंगलं नागडी माय नागडी ग नागडी ग. गंग बाजारला जाती नाया फुटानी आणि ती गंग बाजारला जाती नाया फुटानी आणि ती गंग बाजारला जाती नाया फुटानी. काय आणतीस ना आज जेवाय का करू सांग? भात दाल खरं भात दाल खाता कश ह्याला तर रोज खीरच लागते, एक दिवस खीर नाही ते नाही त्याला रोज रोज. कालचं दूध एवढं वाटोळा झालंय बेटा.
नाही, दुधाचं नाही, चितलेलं चितलेलं.
थोडा रे बाबा तुटल. ए सोड. आता हाणले का दोघाला बी कळत असं दंदन. ए तुला कळणार लेकरू घेतल्याला?
नाही.
चुप चुप चुप. तुला रे तुला तुला हे खेळायचं हाय. हो का मंडळी, आमची आजीने इथं चूल लावली आहे. हो का, इथं चूल लावली आहे आणि ह्या चुलीपाशी टोपला आहे. त्या टोपल्याला जाळ बघा किती लागलाय. हा हो का, हो का, हो का, हो का, हो का, टोपलं जळालंय आणि इथंच लेकरं आहे. इथं लेकराला पोळलं तर कस कराव बघा किती जाळ लागलंय हे. आणि इथं मी वाकळा वाळू घालते आणि त्या वाकळाला पेटलं, घरात गेलं, जाळ कस कराव? हं? आता आता मी तिला म्हणते का बरं इथं बघा आता ती किती पेटलंय म्हणलं का कसं बोलते बघा आता तिनं मला. ए अक्का बघ ते जाळ किती लागले इकडे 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 घरात आधी लेकरं मरून जातील तेवढं जाळ बघ तिथं बघते बघ ह्या बघ.
इकडे पेटीलय हेंडगा तिथं का तिथलं इथं कसं लागला माहीत जळून राख झाला त्याची वाट होईल तिथं होतं बघ.
आणि लेकरं बसले त्यांना लागलं तर बसणार कसं की
लेकरं बसत्यात. आता तर चांगलं इस्तू लावून घेतले ढणा ढणा फुकून.
मग मी लावली व.
हे कसं टाकलं इथे हे होत्यात म्हणून हे बघ, टोपलं सगळं जळून गेलं हे माय. आता तर नव्हतं माय, एक तास गेली की मी 5 मिनिट बी झाली.
मग लगेच लागतंय तेवढं जाळ का मी लाव लाव
शेण काढायचं. हे बघ, इथं ही जाळ आहे ती फुकून हीच तू लागले.
फुकून तू लागलंय म्हणत.
टोपलं जळून गेलं बघ राख होऊन.
राग का होना काय का होना लेकराला पोळा केलं तर
चांगली आहे की माय.
चांगली यायच माय म्हण.
मी आता तर तुला जसं जेवाय सांगून आत्ताच गेली की 5 मिनिट बी झाली तर. अरे माकडा, ए माकडा, तू ये आता, तू ये सोडून ये मधी. नखरे.
काय नकरी.
ज्वारी सगळी तू लावलं बघ, हेंडगा लावलं. 5 मिनिट बी झाली माई इथंच बसल ती. आत्ताच उग वाटत जरा वाळदे मध्ये गेली. 5 मिनिट बी झाली तेवढे जनावराला टाकूनच फिरली बी आणि वापस. आम्ही बघून कुणाचं बी हे करता. हे ज्वारी कसं सांडले बघ, इथून तिथून ज्वारी सांडले नाही.
कडबा बियाणाला पूर्ण इथं ठेवला आलंय. पडलं का निष्ट निष्ट कडाला ठेवाव नीट तिकडं बक्कळ हाय की.
पूर्ण गावात येतंय बरोबर ठेवते इकडे कुठं लावलं कडेलाच ठेवता.
हा कडालाच ठेवताव.
का वल्ल झालं ग माय? का बरं ज्वारी सांडलायस रे? एवढी ज्वारी का बरं सांडलायच? पार भुईला घातलं बघ.
ए तुमचं उठल्या उशीर चालू झाला का दोघाचा? शांत मन बसना गेला तेव्हा तो आता सोड त्याला. सोड ए काय तर देणास लेकराला बाबा तू देनु. सोडा दोघं बी सोडा. ए सोड छोटू, सोड छोट्या तू.
टोपलं तिकडे होतं, इकडे वाळू घाला म्हणून घेतलं ते.
कोणतं जळाले?
ते मोठं टोपले माय, चांगलं शेण काढायचं माय, लय भारी होतं माय शेण काढायला मला काहीच.
मग जाळ लागला तर ढांड ढांड तू.
आहे जाळ नव्हतं काय नव्हतं,
आणि त्या टोपला ठेवलाय कुठं हिंगा इथं इथूनच लेकरू इथून इथंच बसलाय लेकरू. मी वास कशाचा येऊ लागले म्हणून बघ लागले आणि काय जाळ म्हणाले.
जाळ नव्हतं काय नव्हतं माय. इमानदारीनं इथं बसून बसून बघून गेले.
मग तिथं काय लागतंय?
काय हेंडगा लागलं की आणि 5 मिनिट बी झाली तिथं तेवढं चारा टाकली ती आली पळपळून.
हे होतंय पगळतंय. टोपलं कुठं होत?
टोपलं इथं होतं
मग तिथं बी असलं तर पग.
बर का म्हणलं हे.
दूर हो जरा.
आता हिला मोठं करावं लेकरच लय गेलंच ना आज
छोटू हाय कर मी सुटर लेवला माझ्या दीदीचे हाय. आमचे छोटू कसे दिसलाले. ए जादू मत्तर जादू मत्तर जादू मत्तर जादू मत्तर.
का करावं
अक्का पिल्लर मामा इकडे दाखवा तुमचे तोंड. हाय करा हाय बाय.
बाय.
दिसलाले का पूर्ण? बाय करा पूर्ण ह्याच बी दिसू दे.
महिला आज चटका उद्याची माय चटका द्यायची बघ.
हो माग मागी मला का माहित छट कधी आहे. हा ह्याच चलायचे ग जरा तुरू तुरू चल.
गन गन गन
त्याला चांगलं करणार आहे आम्हाला
हा कसे दिसू
गन
पण
लागले अगं बाई?
गन
कोण करणार?
भोंगरी काढू नको
गन गन.
त्याचं पोट बांधून केलं बरोबर.
कट्टाळा आले बॅच्या बाईला का? हे आब्राम ते तिकडे गेले तंगू.
तू कुठेच पण.